अरे पंचवीस वर्ष झाले ह्या रावसाहेब दानवेंनी आम्हाला चेहरा दावला नाही रे बाबा, मी खोटं बोलत नाही. जोपर्यंत मंगेश साबळे पाटीलचा मी प्रचार करील तोपर्यंत पायात बूट चप्पल घालणार नाही. मी ह्याच वेळी मंगेश साबळे पाटील यांच्यासाठी मी मताची भीक मागेल. मी मंगेश साबळे पाटील या जनशक्तीला या जनशक्तीला समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
एक
का तुम्ही रावसाहेब दानवेला मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहेत का?
काय सांगाल एकंदरीत या ठिकाणी मंगेश साबळे यांनी अर्ज दाखल केला?
माझं नाव कलीम सलीम पटेल आहे. जसे मंगेश साबळे पाटील एक छोट्याशा गावातून महाराष्ट्राचं ध्यान त्यांनी आपल्याकडं खेचलेलं आहे, तसं मी एक लहान गावाचा एक लहान माणूस आहे, मुस्लिम समाज म्हणून मी या ठिकाणी त्यांना पाठिंबा देण्यासाठी आलेलो आहे. त्यांच्या सोबतीला होतो राहील, सावलीप्रमाणे मुस्लिम समाज त्यांच्या सोबत होता राहील, त्यांना परिपूर्ण समर्थन म्हणून आम्ही इथं या ठिकाणी देण्यासाठी आलेलो आहेत. आणि ह्या ठिकाणहून मी एक प्रण एक पण घेऊन जात आहेत, जोपर्यंत मंगेश साबळे पाटीलचा मी प्रचार करील तोपर्यंत पायात बूट चप्पल घालणार नाही. मी ह्याच वेळी ह्या माझ्या पायातून बूट चप्पलचा मी त्याग करील आणि स्वाक्षही घालणार नाही. म्हणजे मी भावनिक करत नाहीये, परंतु आज करो या मरोची स्थिती या राव ह्या रावसाहेब दानवेंनी आपल्या जिल्ह्यातून करून सोडलेली आहे. ह्या लहान माणसांनी हिंमत केलेली आहे. माझ्या मित्रांनो, माझ्या मतदार बंधू भगिनींनो, आज नाही तर कधी नाही हा लहान माणूस हा एवढा शक्तिशाली झालेला आहे ह्या फक्त त्याच्या कामामुळे. आणि मी एवढंच म्हणेन का याला साथ द्या, याला मत द्या आणि आपली ताकद संसदमध्ये गुंजू द्या. हे संसदेचे दार ठोठवल्याशिवाय आणि संसदेचे सुतून खंबे हलवल्याशिवाय राहणार नाही. यांनी महाराष्ट्र मी मुंडन त्यावेळेसही केलेलं आहे. मंगेश साबळे पाटलांसोबत रास्ता रोको आंदोलन करून या केसाचं मुंडन केलेलं आहे. आता मी मंगेश साबळेसाठी ह्या माणसाला समर्थन म्हणून पायात बूट चप्पल न घालण्याचा प्रण केलेला आहे. तोपर्यंत मी पाया पायामध्ये बूट चप्पल घालणार नाही, तोपर्यंत मी प्रचारामध्ये सहभागी गावोगावी जाईल, झोळी फळवील आणि मंगेश साबळे पाटील यांच्यासाठी मी मताची भीक मागेल. कारण की या माणसानी हिंदू मुस्लिमची जे हे जे राजकारण चालू आहे, हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम, तो गौतम अदानी सहाशे चौऱ्याहत्तर नंबर मध्ये होता दोन हजार चौदा मध्ये. असं काय झालं, असा यांना कोणता धंदा बिझनेस केला का गौतम अदानी पूर्ण जगामध्ये दोन नंबरचा मालदार हा माणूस झालेला आहे. यांनी ह्या देशाला लुटण्याचं काम केलेलं आहे. मी त्या धनशक्ती आणि ह्या झुंड शक्तीच्या विरुद्ध मी मंगेश साबळे पाटील या जनशक्तीला या जनशक्तीला समर्थन करण्यासाठी इथं आलेलो आहोत.
एक एक पंचवीस वर्षाचा पोरग पंचवीस वर्ष सत्ता असणाऱ्यांना आव्हान देऊ शकतो का?
अरे पंचवीस वर्ष झाले ह्या रावसाहेब दानवेंनी आम्हाला चेहरा दावला नाही रे बाबा, मी खोटं बोलत नाही आणि खोटं बोलणारा मुस्लिम असू शकत नाही. अरे ज्यांना जो निकम्मा माणूस आहे त्यांनी काय केलं हे तुम्हाला माहिती आहे, त्यांना काहीच केलं नाही. अरे आपण शेतामध्ये सालगडी ठेवतो आणि सालगडी ठेवण्याशी एक अट आहे का त्याला पहिले जेवण करणं आपण त्याला जेवण करण्यासाठी भाकरी देतो. ज्या सालगाड्याने जास्त जेवण केलं त्याला आपण सालाना ठेवतो, कामाला ठेवतो. अरे ह्या माणसाने आपल्या शेतात आणि घरी येऊनच पाहिलं नाही तर याला आता पंचवीस वर्ष सालाना आपण ठेवलं होतं, परंतु त्यांना काहीच काम केलं नाही. आता त्याला त्याचा त्याला कार्यमुक्त करा. माझ्या मतदार मित्रांनो, एवढीच विनंती करील. त्यांनी येऊन नाही पाहिलं. अरे कोरोनामध्ये आपले काय हाल झाले. अरे कोरोना लोकांनी व्याजाने बँकेकडून सावकाराकडून पैसे घेऊन धंदे बिझनेस उभे केले होते. त्यांनी दुकानमध्ये माल भरला आणि माल माल भरला आणि कोरोना लागला. त्यांनी ते व्याज पण भरता आलेलं नाही, ते कर्ज पण भरता आलेलं नाही, दुकान किरायाना ते किराया देता आलेलं नाही. किती व्यथा सांगायच्या, किती व्यथा सांगायच्या.
कशा पद्धतीचा विकास जालना जिल्ह्याचा व्हायला पाहिजे होता तो झाला नाही असं तुम्हाला वाटतं?
यांची जालना जिल्ह्यामध्ये काय झालं हेच मी विचारतोय. आणि हा प्रश्न हाच एक काही जात त्या माणसाने येऊनच पाहिलेलं नाहीये. मी इथल्या जनसमुदायाशी एकच बोलील का तुम्ही रावसाहेब दानवेला मतदारसंघामध्ये पाहिलेलं आहेत का? मित्रांनो, एक गोष्ट सांगून समजून घ्या, ही साखळी काय माहित आहेत का? एका जागेला त्याचा मुलगा दहा वर्षापासून रनिंग आमदार आहेत, एक गोष्ट. दुसरी गोष्ट आहे, पस्तीस वर्षापासून राजकारण करतोय, कुबड्या कुबड्या राजकारण चालू आहे आपल्या सिल्लोड सोयगामध्ये. तुथ एक माणूस आहे, यांची छुपी युती आहे, ती साखळी तोडावी लागेल. तुम्ही म्हणशान आम्ही झोपा काढू झोपा काढू आणि मतदानाच्या दिवशी पहिले पटकन मतदान करू, हे असं चालणार नाही. अंग झटकून काम करावं लागल. जसं आई आपल्या घरामध्ये आपल्या बहिणीचं आपल्या मुलीचं लग्न ठरतं आणि बापाला झोप येत नाही, दिवसांदिवस लग्न जवळ येतं, बापाला रात्रंदिवस एक करावे लागतात, तसं आपल्याला रात्रंदिवस एक करावं लागल, तेव्हा ह्यो खांब तुटल, नाहीतर ह्यो पहाड ह्यो डोंगर जागेवर हलणार नाही.